उपमुख्यमंत्री Ajit Pawar त्यांचे चिरंजीव जय पवार यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उतरवणार याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. सात ते आठ वेळेस बारामतीमधून निवडणूक लढवली होती, परंतु आता बारामतीमधून निवडणूक लढवण्यास कोणताही रस उरलेला नाही असे विधान Ajit Pawar यांनी केले होते. याच पार्श्वभूमीवर Ajit Pawar यांचे पुत्र जय पवार विधानसभा निवडणुकीमध्ये उतरणार का याबाबत चर्चा सुरू आहे. यावर उत्तर देताना जय पवार यांनी सूचक विधान केले. पक्षातील वरिष्ठ नेते मंडळी जे निर्णय घेतील त्याचप्रमाणे केले जाईल असे सूचक विधान जय पवार यांनी पत्रकारांशी बोलताना केले. Ajit pawar गटाची महाराष्ट्रभर जनसन्मान यात्रा सुरू आहे. बारामतीमधून जय पवार यांच्या नेतृत्वाखाली मोठी रॅली काढण्यात आली होती. या रॅलीला चांगला प्रतिसाद मिळाला असे जय पवार म्हणाले. मागील वेळेपेक्षा या वेळेला जनतेचा प्रतिसाद चांगला आहे. यावेळी अजितदादा यांना मुख्यमंत्री बनवायचे आहे आणि ही इच्छा सगळ्यांची आहे असे जय पवार म्हणाले. Ajit Pawar यांनी ज्याप्रमाणे मतदारसंघातून काम केले आहे त्याचप्रमाणे मला देखील मतदारसंघात चांगले काम करायचे आहे असे जय पवार म्हणाले.